विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक नवीन गोष्ट. गोष्टीचे नाव आहे दोन्ही घरचा पाहुणा उपाशी. एकदा एका भटजीला शेजारच्या गावात सावकाराच्या घरी मेजवानीचे आमंत्रण होते. त्या गावाला जात असताना वाटेत काही झाडे होती. त्यात एक जांभळाचे झाड होते. झाडावरून टपोरी जांभळे वाऱ्याने खाली पडली होती. भटजीने ती पाहिली. भूक लागली असूनही ती खाल्ली नाहीत. त्या जांभळांकडे तुच्छतेने पाहत म्हणाला, ही जांभळं खाल्ली तर माझी भूकमोड होईल व पंचपक्वान्नांचं जेवण जाणारच नाही. कशाला खायची ही जांभळं? पंचपक्वान्नामुळे या जांभळाची काय किंमत? असे म्हणून भटजी पुढे गेला. तितक्यात जोराचा पाऊस सुरू झाला. वाटेत नदी होती. नदीला पूर आला होता. भटजीला नदी ओलांडता आली नाही. बिचारा मेजवानीला मुकला. तेथूनच परत फिरला. वाटेत जांभळाचे झाड दिसले. जाताना टवटवीत ताजे असलेली जांभळे आता मात्र चिखलात माखली होती. ज्या जांभळांना नावे ठेवली तीच आता भटजीला खायला मिळाली नाहीत. मेजवानीही नाही आणि जांभळेही नाहीत, अशी भटजीची गत झाली. तात्पर्य काय? दोन्ही घरचा पाहुणा उपाशी म्हणतात हेच खरे.